तर नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहे अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. दर्शन तर आपण घेणारच आहे, पण इथं असं एक ठिकाण आहे की तिथे धागा बांधल्यानंतर मनातल्या इच्छा पूर्ण होतात, ते आपण पाहणार आहे. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, दर्शन घेण्यासाठी आपण इथून आतमध्ये प्रवेश करणार आहेत आणि इथून येणाऱ्या भाविक भक्तांना स्वामींचं दर्शन होण्यासाठी इथे वर स्क्रीनसुद्धा बसवलेली आहे. हे पहा, असे वरच्या साईडला स्क्रीन आहे आणि तिथून भाविक भक्त लोक दर्शन घेत आहेत. मित्रांनो, आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे. पाहू शकता श्री स्वामींचा दरबार किती भक्तिमय फुललेला आहे. हे पहा, रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत, तरीसुद्धा स्वामींच्या दरबारामध्ये भक्तीचा महापूर आलेला आहे. चला तर आपण पण दर्शन घेणार आहोत. पाहू शकता या साईडला स्वामींची मूर्ती आहे, इथे दर्शन घेऊयात आपण. पहा, आणि हा स्वामींचा मोठा फोटो एका त्यांच्या मुंबईतल्या भक्तांनी रुद्राक्षच्या साहाय्याने स्वामींची अशी प्रतिमा बनवलेली आहे. पाहू शकता 4000 पंचमुखी रुद्राक्षाच्या साहाय्याने ही प्रतिमा बनवलेली आहे. चला आपण स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जाऊयात. पाहू शकता इथे सुद्धा स्क्रीन आहे. मित्रांनो, आपलं छान दर्शन झालेलं आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. चला आपण स्वामींच्या गादी, जे त्यांचे पहिले साहित्य आहेत, गादी, खाट आणि त्यांचे पादुका, आपण तिथे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. पाहू शकता इथे सुद्धा भक्त भाविक लोक त्यांच्या गादीचं दर्शन घेत आहेत आणि स्वामींचे इथे कपडे सुद्धा आहेत, पादुका आहेत. तर पहा, चला तर आपलं इथलं सुद्धा दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊयात गाभाऱ्यामध्ये. पाहू शकता संपूर्ण स्वामींचा गाभारा लाइटिंगनं सजवलेला आहे आणि रात्रीचे 9:30 9:45 वाजले आहेत, तरीसुद्धा इथे भक्तीचा महापूर आलेला आहे. मित्रांनो, हे वटवृक्ष आहे आणि इथे धागा बांधून आपली मनातली इच्छासुद्धा पूर्ण करण्यासाठी स्वामींपुढे आशीर्वाद व आपल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी इथं बोललं जात आहे. मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी इथे असा धागा बांधत आहेत. इथे वटवृक्षाला व इथं स्वामींचे दरबार आहे. तिथं पाहू शकता आपण थोडासा प्रयत्न करतोय बाहेरून फुटेज घेण्याचा, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. पाहू शकता या साईडला पण भक्त लोक आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी व स्वामींना साकडं घालण्यासाठी धागा बांधत आहेत. चला आपण या साईडला जाऊया. ह्या साईडला सुद्धा काचामध्ये स्वामींची उभा राहिलेली मूर्ती आहे आणि मोठा फोटो सुद्धा आहे. इथे सुद्धा त्यांचे पादुका आणि त्यांचे जे वापरले होणार होते ते साहित्य ते सुद्धा आहेत. हे पहा, इथले सुद्धा आपलं दर्शन झालेलं आहे. चला आपण पुढे जाऊया. हाच तो फोटो आपल्या लाडक्या भक्तांनी 4000 पंचमुखी रुद्राक्षाच्या साह्याने बनवलेला आहे. चला आपण आता बाहेर जाऊया. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया. इथे नारळ फोडण्याचे ठिकाण आहे. हे पहा, पूर्ण दगडी असं मंदिर आहे आणि वर लाइटिंगनं सजावट केलेली आहे. आपण बाहेर चाललो आहेत. श्री स्वामी समर्थ उपहारगृह. चला आपण त्या दिशेने जाऊया. आपण बाहेर आलेलो आहे. इथे पूजाचे साहित्य व जप करण्याचे माळा म्हणतो आपण आणि वेगवेगळे स्वामींचे पुस्तकंसुद्धा विक्रीसाठी आहे. हे पहा, संपूर्ण इथे मोठे असे दुकान आहेत. श्री पण आता बाहेरच्या दिशेने चाललो आहे. पाहू शकता या साईडला सुद्धा पूजेचे साहित्य जे स्टॉल आहेत आणि इथे सुद्धा भाविक भक्तांची गर्दी आहे. चला आपण अन्नछत्र पाहण्यासाठी व भोजन करण्यासाठी जाणार आहे. या साईडला अन्नछत्र आहे. आपण बाहेरच्या गाभाऱ्यामध्ये आहे.
आपण अन्नछत्र परिसरामध्ये आलो आहे. इथे सुद्धा आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. पाहू शकता समोर अन्नछत्र व यात्रा निवास आहेत. आपण स्वामींच्या प्रसादाचा लाभ घेणार आहे. पाहू शकता या साईडला स्वामींची पालखी आहे, सॉरी आपण त्यांना रथ म्हणतो. हे पहा, हे आहे स्वामींचा रथ. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही दत्त महाराजांचं सुद्धा अतिशय छान मंदिर आहे. हे पहा, या साईडला धान्य कटोर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा मूर्ती आहे. इथे भक्त भाविक लोक फोटो काढत आहेत आणि या साईडला सुद्धा भली मोठी स्वामींची मूर्ती आहे. इथे सुद्धा भक्त भाविक लोक फोटो काढत आहेत. हे पहा, स्वामींची मोठी अशी सुप्रसिद्ध मूर्ती. भक्त भाविक लोक इथे सुद्धा फोटो व सेल्फी काढत आहेत. इथे पाण्याची सोय आहे, थंड पाणी पिण्याची सोय आहे. पहा, या साईडला दोन डिकमली आहेत. हे पहा, आणि ह्या डिकमली लाइटिंगच्या आहेत. हे पहा, मस्त असा परिसर सजवण्यात आलेला आहे. इथे गाय आपल्या वासरूला दूध पाजत आहेत. हे पहा, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट, इथे ट्रस्टचा ऑफिस आहे. चला आपण या साईडला जाऊया. मित्रांनो, हा परिसर पार्किंग व अन्नछत्राचा परिसर आहे. इथे सुद्धा अतिशय छान विद्युत रोषणाई केली आहे. इथे असे कारंजा केलेले आहेत. अतिशय छान वाटत आहे. रात्रीचे 10 9:45 वाजलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपला चॅनेल सबस्क्राईब करा.